जय Kadsiddha. काल एका भक्ताचा मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की नाही गुरुजी, ते सगळं आम्ही सगळं करतोय, पण काय गुरुकृपा पाहिजे, गुरुकृपा पाहिजे, महाराजांची कृपा व्हायला पाहिजे. आणि महाराजांची कृपा झाली की सगळं आपोआप होतं. आता खरं म्हणजे बघा, ह्याच्या संदर्भात आपण खूप महाराजांनी आपल्याला अनेक वेळा सांगितलं. महाराज काय म्हणायचे, गुरुकृपा म्हणजे काय, सद्गुरूने जसं सांगितलं तसं करा आणि पहा. म्हणजे करण्याची जबाबदारी कोणावर आली? आपल्यावर आली. आणि काय काय करायचं आपण, जसं आपल्याला सद्गुरूने सांगितलं तसं करायचं. म्हणजे सद्गुरूने आपल्याला जो बोधामृत पाजलेला आहे, जे सांगितले, नित्य नियमावली सांगितलेली आहे, कळलं ना. श्रवण आपण ऐकायला पाहिजे, जे आपण ऐकतो त्याच्यावर आपण मनन करायला पाहिजे, मनन करायला पाहिजे. पुन्हा ज्याचं मनन आपण केलं त्याच्यावर आपल्याला पुन्हा चिंतन करायला पाहिजे, चिंतन करायला पाहिजे. ऐकल्याने काय होतं, ऐकल्याने आपल्याला शास्त्राचं ज्ञान होतं, श्रवण केल्याने. मनन केल्यानंतर काय होतं, आपल्या समोर ज्या शंका आलेल्या असतात त्या शंका दूर होतात, दूर होतात. म्हणजे एक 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 शंका आपण दूर करत जातो. हे झालं मनन. आणि शंका दूर झाल्यानंतर मग ठीक आहे, आपल्याला पक्कं कळलं, मग आपण त्याचा सतत आपण त्याचा निदिध्यास करायला लागतो. आणि त्याच पद्धतीने महाराजांनी जे सकाळची काकड आरतीपासून जे सगळं काकड आरती, दासबोध वाचन, कळलं की नाही, संध्याकाळच्या शेजारत्या पाळणे, हे सगळं जे करे हे दिनक्रम जो आखून दिलेला आहे केवळ ह्याचसाठी आखून दिलेला आहे. म्हणजे आता बघा कसं असतं, म्हणजे इथं काय झालं, महाराजांची कृपा आपल्यावर आहेच आणि महाराजांची कृपा असल्यामुळे महाराजांनी आपल्याला सगळ्या प्रकारे दिग्दर्शन केलेलं आहे. कळलं की नाही. आपण हे काय करतो, दिग दीक्षा घेतो की नाही, दीक्षा. मग दीक्षा म्हणजे दिशेचं दा ज्ञान दिलेलं आहे, कुठल्या दिशेने जायचं हे महाराजांनी सगळ्यांना समजावून सांगितलेलं आहे, म्हणजे दिग्दर्शन केलेलं आहे. कळलं की नाही. दीक्षा देणं, कळलं की नाही. आता उपनयन म्हटलं जात ना, उपनयन आपण काय करतो, लहान मुलाला जवळ घेऊन जातो, सद्गुरूच्या जवळ घेऊन जातो. आणि सद् उप ज्याला उपनयन म्हटलं, उप म्हणजे जवळ, नयन म्हणजे नेणं, सद्गुरूच्या जवळ नेणं. आणि मग सद्गुरू त्याला बोध करतात, उपनयन झालं. म्हणजे आता काय झालं, हे सिद्ध झालं की आपल्याला सद्गुरूची कृपा आहे. बरं, इत इथपर्यंत काय, पण सद्गुरूची कृपा होण्यासाठी आपल्याला नरदेह प्राप्त व्हायला पाहिजे, मनुष्य शरीर प्राप्त व्हायला पाहिजे. तेव्हाच आपण जिज्ञासू म्हणून सद्गुरूच्या चरणाजवळ जाऊ, सद्गुरूकडे जाऊ. म्हणजे आता हे नरदेह आपल्याला मिळायला पाहिजे. अर्थात ही भगवंताची कृपा, भगवंताने आपल्याला नरदेह दिलेला आहे. कळलं? म्हणजे याचा अर्थ काय झालं, देवाची पण आपल्यावर कृपा आहे.
कळलं की नाही? म्हटलं आता दुर्लभम त्रयमेव एतत् देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्व मुमुक्षुत्व महापुरुष संश्रया. तर आपल्याला ह्या तिन्ही गोष्टी मिळाल्यात, मनुष्य देह मिळाले म्हणजे याचा अर्थ देवानुग्रह म्हणजे देवाचा अनुग्रह आपल्यावर झालेला आहे. कळलं ना? म्हणजे आपल्यावर देवाची कृपा झालेली आहे, आपल्यावर गुरुची कृपा झालेली आहे. आणि त्याचबरोबर बघा हे अनेक शास्त्र आहेत की नाही, भगवद्गीता म्हणा, रामायण म्हणा, महाभारत म्हणा, बघा लहानपणापासून आपल्या परंपरेमध्ये हे कार्यक्रम चालतात. आपल्या गावामध्ये रामनवमीचा कार्यक्रम होतो, मारुती जयंतीचा कार्यक्रम होतो, कळलं की नाही, गणेश चतुर्थीचा कार्यक्रम होतो, हे सगळे कार्यक्रम होतात. म्हणजे ह्या सगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून काय झालेलं आहे, आपल्यावर शास्त्रकृपा झालेली आहे. आपल्याला गणपती अथर्वशीर्ष पण माहिती आहे ना, हनुमान चालीसा माहिती आहे, रामरक्षा माहिती आहे, भगवद्गीता माहिती आहे. ह्याचा अर्थ काय झाला, आपल्यावर शास्त्र कृपा पण झालेली आहे. अनेक शास्त्र आपल्या जवळ आलेली आहेत, म्हणजे शास्त्र कृपा आपल्यावर झालेली आहे, गुरुकृपा झालेली आहे, देवकृपा झालेली आहे. मग आता काय, आता काय अडलं? आता आत्मकृपा व्हायला पाहिजे, आपलीच कृपा आपल्यावर व्हायला पाहिजे. म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ काय, आपली स्वतःची आपलीच कृपा आपल्यावर होणं हे सर्वश्रेष्ठ मानलेलं आहे. म्हणून काय म्हटलं भगवद्गीतेत सुद्धा भगवंतानी म्हटलंय ना, उद्धरेत आत्मानम आत्मना नात्मानमावसादयेत. आपला उद्धार करणं हे आपल्या हातात आहे, म्हणजेच आत्मकृपा. तर आपण काय करायला पाहिजे लक्षात घ्या, उगाच म्हणजे कुठेतरी गोंधळ घालू नका. आपल्यावर गुरुकृपा आहे, गुरुने सगळं सांगितलेलं आहे आणि आता सारखं गुरु गुरुकृपा व्हायला पाहिजे, गुरुकृपा असं करू नका. गुरुकृपा झालेलीच आहे, आता फक्त आपलीच कृपा आपल्यावर व्हायला पाहिजे. मग कशी, संत संघ असेल तिथे जायला पाहिजे आपल्याला. महाराज काय म्हणायचे, एकच पथ्य, संत संघ चुकवायचा नाही, संत संघामध्ये सतत यायचं. बस आपण संत संघात यायचं, महाराजांनी सांगितल्याप्रमाणे दिनक्रम पाळायचा, सकाळ दुपार संध्याकाळ जे जे आहे ते बघा. आणि आपल्या तुकाराम महाराजांचे बारा अभंग बघा किती महत्वपूर्ण आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण करणं म्हणजे आपलीच कृपा आपल्यावर व्हायला पाहिजे. कळलं की नाही? म्हणजे सगळ्यात मुख्य गोष्ट कुठली, आपली कृपा आपल्यावर होणं. अहो इतकी पुस्तकं बघा. आता बघा ना, मी आता उदाहरण म्हणून सांगतो, महाराजांच्या आज्ञेप्रमाणे मी एवढी प्रवचनं युट्यूबवर अपलोड केली की नाही, दासबोध संपूर्ण दासबोध केलाय, वर्षभराचे सगळे कार्यक्रम केलेले आहेत, पुन्हा छोटी छोटी प्रवचनं केलेली आहेत, पुस्तकं लिहिलेली आहेत अनेक महाराजांच्या आज्ञेप्रमाणे. मग ह्या सगळ्यांचा स्वाध्याय आणि निधिध्यास करायला पाहिजे की नको? म्हणजे हे करणं कुणाच्या हातात आहे? सगळ्या भक्तांच्या हातात आहे. म्हणजे महाराजांचे जेवढे अनुग्रहित शिष्य आहेत, महाराजांचे जेवढे एकनिष्ठ शिष्य आहेत, Kadsiddheshwar महाराजांचे मी खास म्हणतो, कारण आज काय झालंय, Kadsiddheshwar महाराजांच्या नावाने अनेक जण सांगायला लागलेले आहेत.
कळलं की नाही? पण मी अभिमानाने सांगतो का, कारण दीर्घकालपर्यंत मी काडसिद्धेश्वर महाराजांबरोबर राहिलेला आहे आणि त्यांच्या आज्ञेप्रमाणे त्यांनी जसं मला बोध केलेला आहे त्याच पद्धतीने मी बोध करतो. म्हणून तुम्ही एकच गोष्ट लक्षात ठेवा, जेवढे जेवढे काडसिद्धेश्वर महाराजांचे अनुग्रहित शिष्य आहेत, पक्के एकनिष्ठ निष्ठावान शिष्य आहेत, त्यांनी एकच करायचं. मी अनेक पुस्तकं दिलेली आहेत, आता ह्या सगळ्या पुस्तकांमध्ये प्रवेश करा, आपला दिनक्रम सांभाळा. आता शोभाताई जी कार्यक्रम करते की नाही, त्या कार्यक्रमाला पण उपस्थित राहा संत संघामध्ये आणि त्याचा आनंद अनुभवा. आणि मग तुम्हाला कळेल महाराज कुठे दूर नाहीत, महाराज आपल्या बरोबरच आहेत. आणि महाराजांनी जे आपल्याला आश्वासन दिलेलं आहे, ज्या स्थानाला मी गेलो त्या स्थानाला मी तुम्हाला सगळ्यांना नेईन आणि मला जो आनंद प्राप्त झाला तो आनंद मी सगळ्यांना देईन. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.